शुक्रवारपासून आपल्या मूळ गावी गेलेले मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे काल ठाण्यात परत आले. एकनाथ शिंदे हे ठाण्यामध्ये परत आल्यानंतर पुन्हा एकदा राजकीय घडामोडींना वेग आला आहे. पाच तारखेचं शपथविधीचा मुहूर्त आता काढला आहे. याचा अर्थ तोपर्यंत सगळ्या प्रकारच्या वाटाघाटी पूर्ण कराव्या लागणार आहेत. नेमकं पाच तारखेला मुख्यमंत्री म्हणून शपथविधी कोण घेतं हे बघणं देखील आता औत्सुक्याचं ठरणार आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांचं नाव सर्वत्र घेतलं जात असलं तरी आजही अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फडणवीस यांचं नाव डिक्लेअर केलेलं नाही. त्यामुळे ऐनवेळेस पुन्हा एकदा राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडसारखं धक्कातंत्र भारतीय जनता पार्टीचं शीर्षस्थ नेतृत्व देतं की काय, अशा प्रकारची चर्चा देखील सुरू झालेली आहे. तूर्तास तरी फक्त देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी घेतलं जात असलं तरी यापूर्वी मुरलीधर मोहोळ, रवींद्र चव्हाण यांचं देखील नाव मुख्यमंत्रीपदाच्या चर्चेमध्ये आलं होतं. अर्थात या दोनही नेत्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारे आपण मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही हे जाहीर केलेलं आहे. मात्र असं जरी असलं तरीही देवेंद्र फडणवीस यांचं देखील नाव अद्यापपर्यंत जाहीर झालेलं नाही. त्यामुळेच सध्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्येच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेमध्ये नेमकं मुख्यमंत्री कोण होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.